कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे. आजच्या या सोहळ्याप्रसंगी आपण इथे आवर्जून उपस्थित राहिलात. सध्या आपण महाराष्ट्र शासनामध्ये गृहाला नेहमीच अभिमान वाटला मिळतो, त्यामुळे मी सुद्धा कार्यक्रमाचे शिक्षण प्रसारक युवक मंडळ युवक मंडळाच्या वतीने स्मिता मॅम, त्याचबरोबर भाग्यश्री वानखेडे मॅम आणि वैशाली गिरारे मॅम यांना विनंती करेल की आपल्या वतीने हा महिलांच्या वतीने हा तिसरा सत्कार, कारण आपली ही तीन मंडळ, महिला मंडळ, युवा मंडळ, यानंतर आलेल्या सगळ्याच मंडळींचे सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. माननीय श्री सुहास त्र्यंबक.
मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं गुणवंत आणि अ, समाजामध्ये ज्यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे अशा मान्यवरांचा आज सत्तावीस तारखेला या सुवर्ण सभागृहामध्ये सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. गेल्या बावीस वर्षापासून आम्ही दरवर्षीला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ते- त्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळण्यासाठी म्हणून त्यांना आम्ही सत्कारित आणि सन्मानित करत असतो. आजपर्यंत मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळाने हजारो विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक साहित्यासाठी आणि त्यांना लागणारे जे काय त्यांची गरजा असतील या गरजा पूर्ण करण्यासाठी कार्य केलं. काही विद्यार्थ्यांना विदेशी जाण्यासाठी म्हणून सुद्धा आमच्या या मंडळाने सहकार्य केलेलं आहे. छोट्या छोट्या बालकांपासून मोठ्यापर्यंत ज्यांनी गुणवत्ता धारण केलेली असे यशवंत आणि कीर्तिवंत विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही अ, सत्कारित करत असताना आज समाजामध्ये धंद्यावर उ- उपेक्षित किंवा उ- अवलंबून न राहता सो- सुवर्णकार हा सोनारी व्यवसाय करणारा प्राणी आहे किंवा ही सगळे व्यक्ती आहेत, याच्यामध्ये शिक्षणावर आम्ही जास्त भर देतो. ही संस्था मुळातच शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार अ, समाजामध्ये करण्यासाठी असल्यामुळे आम्ही गुणवंत विद्यार्थी आणि गुणवंताची खूप कदर करणारी संस्था आहे. या संस्थेच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांचे, उपस्थितांचे मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
राजेंद्र बाविस्कर. आज या ठिकाणी मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थी आणि समाजातील प्रतिष्ठित नागरिक यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करणार आहोत. या सत्कारासाठी गुणवंत विद्यार्थी म्हणून जवळपास साठ विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे आणि समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती जे आहेत अशा साधारणतः ते अकरा लोकांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करणार आहोत. मराठवाड्यातून विविध क्षेत्रातून या ठिकाणी जवळपास साडेचारशे अं, समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आलेल्या सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी मी सर
आता इथे विमोचित होतं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरं तर मध्य प्रदेशमध्ये.